नमस्कार लाडक्या बहिणींनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज केला आहे का, पण अजून KYC केली नाही? थांबा, कारण काही महिलांना KYC करण्याची अजिबात गरज नाही. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेची eKYC बंधनकारक केली आहे, पण लक्षात ठेवा, काही विशिष्ट महिलांना ही KYC करण्याची गरज नाही. त्या कोण आहेत पाहूया. नंबर एक, ज्या महिला स्वतः सरकारी नोकरीत आहे. नंबर दोन, ज्या महिलांचे पती सरकारी नोकरीत आहे. नंबर तीन, ज्या महिला किंवा त्यांचे पती उच्च उत्पन्नाचे स्रोत असलेले आहेत, अशा पण महिलांना लाभ भेटणार नाही. आणि चार, आणि जे नियमितपणे इन्कम टॅक्स भरतात हे पण. या सर्व महिलांनी जर eKYC केली तर सिस्टीममध्ये त्यांचा सरकारी नोकरीचा किंवा कर भरण्याचा पुरावा लगेच दिसेल. त्यामुळे त्यांना आधी मिळालेला लाभही परत करावा लागू शकतो. म्हणून बहिणींनो, जर तुम्ही या श्रेणीत येत असाल तर eKYC करू नका. फक्त पात्र महिलांनीच ही प्रक्रिया पूर्ण करा. हा व्हिडिओ तुमच्या बहिणीला आणि मैत्रिणीला शेअर करा, जेणेकरून कोणी चुकीचे KYC करून आपला लाभ गमावू नये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.